पुण्यवार्ता निफाड प्रतिनिधी. समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव आणि शालेय जीवनात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्याचा स्तुत्य उपक्रम निफाड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, मुंबई स्वराज्य पोलीस मित्र संघटना आणि Niphad Education and Social Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यगौरव व गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा 2025 निफाड येथे दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे विविध क्षेत्रात आपले विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या आणि इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विश्वासराव आरोटे, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ होते. त्यांच्या शुभहस्ते मान्यवरांचा आणि विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक वादन, ढोलताशा पथक आणि फटाक्याच्या दणक्यात प्रमुख पाहुण्यांच्या स्वागताने झाली. निफाड शहरातील नागरिक, पालक, विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी आपल्या भाषणात सांगितले की महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ हा नेहमीच पत्रकार बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे.
इयत्ता सहावी तालुक्यात पहिली.
पत्रकारांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचे कार्य संघ सातत्याने करतो.
अजून
त्याचबरोबर समाजात चांगले कार्य करणाऱ्या व्यक्ती व नव्या पिढीतील विद्यार्थ्यांचे कौतुक करणे हेही आमचे कर्तव्य आहे.
सौ प्रकाश केदार. याच्यानंतर आहे स्नेहा समुदाय त्यानंतर लक्षबद्ध आणि हे विद्यार्थी शास्त्रज्ञांच्या सानिध्यात जातात.
असे सन्मान प्रेरणादायी ठरतात. या कार्यक्रमात अनेक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींना कार्यगौरव पुरस्कार देण्यात आले.
टाळ्या आयोगाच्या समाप्ती.
यामध्ये शिक्षण, आरोग्य, शेती, पोलीस प्रशासन, पत्रकारिता, कला संस्कृती, क्रीडा, महिला सक्षमीकरण, सामाजिक सेवा आणि उद्योग क्षेत्रातील व्यक्तिमत्वाचा समावेश होता.
तरी कार्य
त्यांच्या कार्यामुळे समाजात सकारात्मक बदल घडत असून त्यांचे कौतुक करणे ही काळाची गरज असल्याचे आयोजकांनी
संघेश राणे. आता मी सरांना.
पूर्ण आदरणीय सगळे आपले पोलीस मित्र, बंधू भगिनी व प्रमुख पाहुणे यांना पहिले मी मानाचा मुजरा.
सांगितले.
आपल्याला एकच सांगायचं आहे की आता आज पत्रकार संघटना एकदम निश्चितपणे बघतो आहे, फक्त एकमेव खरोखर आपले पत्रकार ते अध्यक्ष ते असतील किंवा आपले विशाल सर तुम्ही आलेले आहे, खरोखर आम्हाला म्हणजे नाशिक जिल्ह्याला असं एक व्यक्तिमत्व दिलेलं आहे, ते म्हणजे आमचे गुरुच थोरात सर.
आमचे थोरात सर खरोखर प्रत्येक संघटनेत, प्रत्येक कार्यात त्यांची कुठं रात्रंदिवस काय कोणी कुठेही फोन केला त्यांच्यासाठी ते हजर असतात. असे खरोखरच आम्हाला थोरात सरांनी बघा आपल्याला दिंडोरी तालुका, सटाणा, कळवण, देवळा, मालेगाव म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांना वरच्या मान्यवरांनी आम्हाला खरोखर आमच्यावरती आशीर्वाद असू द्या, काय एवढीच विनंती आम्ही करतो.
2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता दहावीमध्ये गुणवंत विद्यार्थी, यशवंत, कीर्तिवंत, ज्यांनी 91, 92, 94, 96, 98, 99% पर्यंत गुण मिळवले, या सर्वांच्या सत्कारासाठी मी इथे बोलत आहे. मी सिद्धी सुनील वैद्य पुढे, सिद्धी सुनील वैद्य. यानंतर अजून 11 बक्षीस आपले बाकी आहेत.
जिल्हाध्यक्ष परत नियुक्ती.
हो, फेरनियुक्ती परत झाली आहे त्यांची जिल्हाध्यक्षपदी नाशिक ग्रामीण. संघटनेचे कार्याध्यक्ष म्हणून काम बघतात. जोरदार टाळ्या. कार्तिक संजय गाजेनंतर आली मुलगी. यानंतर आमची छोटीशी चिमुकली इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय डान्स तसेच वक्तृत्व स्पर्धेमध्ये अतिशय उत्कृष्ट डान्स करणारे विद्यार्थी दत्तात्रय कावळे, निफाड पोलीस ठाणे. गंगाधर, दिंडोरी.
केशवराव दंडगव्हाळ, देवाबापू, मान्य श्री देवाबापू वाघ. यानंतर हनुमंत यमाजी मोरे.
जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खऱ्या अर्थाने आज या सर्व बालगोपालांचं जे कौतुक आहे खूप, कारण की आपण बघतो सर्वांचं कौतुक होतं, पण ज्यांनी आयुष्यामध्ये काहीतरी त्यांना यशाचं शिखर गाठायचं आहे अशा विद्यार्थ्यांवर कौतुकाची थाप जर पडली तर निश्चित पुढच्या वर्षीही ते आणखी जोमाने अभ्यास करतील. आणि त्यामुळे या ठिकाणी निफाड एज्युकेशन फाउंडेशनने जो काही हा उपक्रम आहे, जे काही त्यांची धडपड आहे, खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे. आज आपली जी संघटना, पत्रकार संघटना असो किंवा पोलीस मित्र संघटना असो, संघटना म्हणजे काय आपण बघितलं. आपल्याला या ठिकाणी महाराजांनी सुद्धा सुंदर असं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आपलं काही ज्या निमित्ताने जे आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे हे सर्वांना सांगितलं, तरी देखील मी एवढंच सांगू शकते की एकीचे बळ तुका म्हणे तेची फळ. जे एकी करू शकते ते एकटं कोणीही करू शकत नाही. म्हणून संघटनेविषयी बोलत असताना मी एवढंच म्हणेन की हत्ती साखळी गवती दोर, हत्ती साखळी गवती दोर, मुंग्याही सापास करती जर्जर, मुंग्याही सापास करती जर्जर, रान कुत्रे हिंडोणी एकत्र, व्याघ्र सिंहासी फाडती. याचा अर्थ असा की गवताची काडी एकटी काही करू शकत नाही. ज्या हत्तीला काबीज करण्यासाठी साखळदंडाचा उपयोग आपण करतो, पण त्याच हत्तीला आपल्याला जर आकळायचं असेल तर गवताची काडी काही करणार नाही. पण त्याच गवताच्या काडीचा जर संघ झाला तर निश्चित तो गवताचा संघ त्या हत्तीला काबीज करू शकतो. त्याचबरोबर जो सर्प आहे, विषारी आहे, या सापाला काही एकटं कोणी काही करू शकत नाही. साप बघितला तरी आपण घाबरतो, पण त्याच सापाला जर मुंग्यांच्या संघटनेने त्याच्यावर आक्रमण केलं तर तो जर्जर होतो. त्याचप्रमाणे ज्याला आपण जंगलाचा राजा म्हणतो असा सिंह असो की वाघ असो, त्या वाघाला सिंहाला सुद्धा काबीज करण्याची ताकद ही रानकुत्र्यांमध्ये, त्यांच्या संघटनेमध्ये असते. मला सांगायचं हे आहे की एकीचं बळ हे फार महत्वाचं असतं आणि तेच आपल्याला या कार्यक्रमातून दाखवायचं आहे. कार्यक्रमाच्या यातून आपल्याला हेच साध्य करायचं आहे, हेच लक्षात घ्यायचं आहे की संघटन जे असतं ते किती महत्वाचं असतं. आज जो कार्यक्रम आहे तसं बघितलं तर या ठिकाणी हा कार्यक्रम म्हणजे एकटा महाराजांचा किंवा त्या ठिकाणी त्या एकटा माणूस काही करू शकत नाही. त्यांना जी काही या ठिकाणी एकी त्यांनी केली आहे, संघटनेतून सगळे काही धावून आले आणि हा कार्यक्रम, हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला. आज तसं सांगायला गेलं तर एक नवरा म्हणून नाही, परंतु खऱ्या अर्थाने संघटनेसाठी माणसाने किती जीवाचं रान करायचं. आता तसं बघितलं तर अचानकपणे मला उठवलंय. तुम्ही म्हणाल की दोघांनी काहीतरी या ठिकाणी चर्चा, आमची दोघांची याबद्दल चर्चाही झाली नाही, परंतु एक पत्नी म्हणून नाही तर खऱ्या अर्थाने मला त्यांचं खूप कौतुक वाटतं. साहेब, एक दिवसही असा जात नाही की आरोग्य साहेबांचं नाव महाराजांनी घेतलं नाही. का तर माझा आदर्श, माझ्या गुरूंनी मला जे सांगितलं, तुम्ही असतील, आमचे या ठिकाणी स्वराज्य पोलीस मित्राचे कमलेशजी शेवाळे असतील, त्यांचा दररोज त्या ठिकाणी काय करायचं आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या निफाडमध्येच नाही तर पंचकृषीमध्ये कुणाचाही फोन आला, काही काही वेळेस मी त्यांना म्हणत असते, अहो तुमचा आराम होत नाही, फोन सायलेंट करून ठेवा बघा, कारण की त्या ठिकाणी आरामही महत्वाचा आहे. परंतु ते सांगतात की नाही, मी जर फोन सायलेंट केला आणि जर माझ्या कुठल्याही संघटनेमधील एखाद्या व्यक्तीला जर माझी गरज पडली, त्याच्यावर काही संकट आलं तर ते मला कसं कळायचं. म्हणून ज्या वेळेस फोन येईल, त्या ठिकाणी आमच्या धनगगावर काकांनी सांगितलं, ज्या वेळेस फोन येईल त्यावेळेस महाराज सज्ज असतात. आणि मला नवरा म्हणूनच नाही तर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी खूप कौतुक वाटतं. आणि म्हणून मला घरी तर मी त्या ठिकाणी त्यांचं कौतुक कधी करत नाही किंवा ते माझ्या तोंडावर कधी आम्ही कौतुक करत नाही, पण आज खऱ्या अर्थाने मला फार अभिमान वाटतो की मी त्यांची पत्नी आहे. म्हणून आज खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वांनी जे काही त्यांना साथ दिली म्हणून सर्वांना मी धन्यवाद देते. आणि त्याचबरोबर सर, तुमचं सुद्धा या ठिकाणी जे गुरुस्थान म्हणून त्यांनी मनामध्ये जी तुमची प्रतिमा आहे ती मी शब्दात सुद्धा मांडू शकत नाही, एवढं तुमच्या पुढे सांगते. आणि सर्वांना या ठिकाणी प्रणाम करते आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देते. रामकृष्ण.